E J news में आपका स्वागत है। देगलूर बल्दिया इंतखाबात के चलते कांग्रेस के रुकन पार्लिमान रविंदर वसंतराव चौहान के हाथों कांग्रेस ने प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए अपना इंतखाबी मंशूर जारी कर दिया। कांग्रेस से सदारती ओहदे के लिए नामजद उम्मीदवार मनोरमा ताई मशनाजीराव नीलमवार भी इस मौके पर मौजूद थे। साबिक सदर बल्दिया मुगलाजी शिरशटवार ने इस मंशूर को देगलूर की तरक्की का आरा खड़ा बताया। जो काम किए गए और जो काम करने हैं, दोनों को मिलाकर ये इंतखाबी मंशूर बनाया गया है। कांग्रेस के मंशूर में देगलूर शहर के अवाम से कई वादे किए गए, जिनमें ख़ास तौर से मुस्लिम समाज के लिए कई वादे दिखाई दे रहे हैं। साबिका चीफ ऑफिसर रामदास पाटिल सुमठनकर कांग्रेस का इंतखाबी मंशूर पढ़कर सुनाया। इस मौके पर युवा नेतृत्व अविनाश नीलमवार के साथ कांग्रेस के सभी अराकीन व ओहदेदारान मौजूद थे। इस मौके पर रुकन पार्लिमान वस रविंदर वसंतराव चौहान और एडवोकेट मोहसिन अली साहब ने मीडिया से मुलाकात की। देखिए ये रिपोर्ट।
वेगळ्या वेगळ्या सतरा घटकामध्ये हा वचननामा देगलूरवासियांसाठी आम्ही जाहीर केलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम जे मागे पाच वर्षापूर्वी जनतेने काँग्रेस पक्षाला विश्वास ठेवून जी सत्ता काँग्रेस पक्षाला दिली होती आणि मागच्या पाच वर्षामध्ये जी काही वचने काँग्रेस पक्षाच्या वतीने देगलूर शहराच्या जनतेला देण्यात आलेली होती, त्यामधली पंच्याण्णव टक्के वचन या ठिकाणी मागच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळामध्ये देगलूर शहरामध्ये जी सत्ता होती त्यात प्रामुख्याने आमचे जे नगराध्यक्ष होते मोगलाजी अण्णा सिरसटवार आणि सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून ती पूर्ण करण्यात आलेली आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे पंचवार्षिक आराखडा आहे त्यामध्ये वेगळी वेगळी मुद्दे आम्ही देगलूर शहरवासियांसाठी या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामध्ये युवा आणि महिलांसाठी विशेष कार्यक्रम, व्यायामशाळा असतील, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र डिजिटल अभ्यासिका असतील, त्यामध्ये स्वच्छ आणि निरोगी शहरासाठी स्वच्छ समिती या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे, स्वच्छ जागर अभियान या ठिकाणी राबवणार आहे, स्वच्छ पाणी देगलूर वासियांसाठी या ठिकाणी मिळणार आहे आणि आरोग्य सुविधासाठी या ठिकाणी यू पी एच एस सीचे केंद्र आहेत ते कुठं अद्ययावत आधुनिकीकरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. जिथं काही नवीन आवश्यकता असेल त्या ठिकाणी नवीन आम्ही करण्याचा मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि प्रत्येक वार्डामध्ये एल ई डी पद्धती दिवे असतील, हरित आणि पर्यावरण संरक्षण सुद्धा हा महत्त्वाचा घटक या ठिकाणी वचननामामध्ये घेण्यात येणार आहे. कारण आपण बघतो शहरं वाढीत चाललेली आहेत आणि त्या ठिकाणी हरित शहरं आणि जी झाडी आहे ती लुप्त पावत चाललेली आहे. त्यामुळं या वचननामामध्ये हरित आणि पर्यावरण संरक्षण सुद्धा या वचननामामध्ये महत्त्वाचा घटक आहे. स्थानिक अर्थव्यवस्थेला जी विकास आहे त्यामध्ये प्रामुख्याने ही विशेष बाब आपल्या शहरासमोर या ठिकाणी वचननामामध्ये आहे, कारण आपण बघतो की एकाच ठिकाणी बाजारपेठ भरवला जाते आणि त्यामध्ये शहरामध्ये ट्रॅफिक जाम असेल आणि रहदारीचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतो. त्यामुळं वचननामामध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळ्या वेगळ्या तारखेमध्ये वेगळ्या वेगळ्या वार करून त्या ठिकाणी आठवडी बा बाजार बनवण्याचा मानस या ठिकाणी वचननामामध्ये जाहीर झालेला आहे. ऑनलाईन पोर्टल असेल, बरेच नागरिकांना नामांतर असेल, इमारतचं हस्तांतर असेल, या वेगवेगळ्या गोष्टीसाठी बरेचदा नगरपालिकेला चकरा मारावं लागतात, पण या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी मानसही या ठिकाणी वचननामामध्ये त्यांनी दिलेला आहे. वाहतूक असेल, नो झो व्हेकल झोन असेल आणि भविष्यातली नांदी लक्षात घेऊन ई रिक्षासारख्या वाहन या माध्यमातून नगर परिषदेकडे असणार आहेत. सांस्कृतिक आणि समतेचा वारसा या देगलूर शहराला लाभलेला आहे, त्यामुळं वेगळे वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, दिवाळी पहाट असेल, गणेश महोत्सव असेल का या ठिकाणचा प्रसिद्ध असलेला हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई दर्गाचा जो उरूस आहे तो दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. मूलभूत आणि सुविधामध्ये बरेच त्याच्यामध्ये सभागृह उभारणी असेल, भाजी मंडईचं आधुनिकीकरण असेल, मॉर्निंग ट्रॅक असेल, सी सी रस्ते, नाली आणि मच्छी मार्केटही त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं या ठिकाणी दिलेलं आहे. गरिबांसाठी घरकुल योजना आणि मूलभूत सेवा ही या ठिकाणी देण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. व्यापार वृद्धीसाठी सुशिक्षित बेरोजगारांना मोफत व्यवसाय मार्गदर्शन ह्यासारख्या महत्त्वाचे घटक यामध्ये समाविष्ट आहेत. सुशोभीकरण वेगळे वेगळे मागच्या पाच वर्षामध्ये मोगलांनी मोगलाजी अण्णा आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये बरेच महापुरुषांचं सुशोभीकरण त्यांनी केलेलं आहे, पण जी काही आणखी त्यांना गरज वाटते की बरेच महापुरुषांचे जे पुतळे उभारण्यासोबतच सुशोभीकरण कर गरजेचं आहे, हे ह्याच वचननामामध्ये दिलेलं आहे. मुख्य प्रवेशद्वार जे महत्त्वाचं आहे की देगलूर शहर हे सांस्कृतिक वारसा लाभलेले शहर आहे आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये मुख्य प्रवेशद्वाराला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कमानी उभारण्याचा मानस या ठिकाणी वचननाम्यामध्ये दिलेला आहे. माजी सैनिकांसाठी आहे. सामाजिक न्याय जसं स्मशानभूमी, कब्रस्तान जिथं जिथं आणखी लागेल, आता मागे यांनी सांगितलं की रामदास पाटलांनी वाचना वचननाम्यामध्ये वाचन करताना की काही जागा लेआउटमध्ये प्रस्तावित आहे पण ती ॲक्वायर झालेली नाही आहे, ती ॲक्वायर करणं आणि त्या त्या ठिकाणी स्मशानभूमी आणि कब्रस्तानसाठी ती जागा देणं आणि अनुभव मंडप हे पण महत्त्वाचं या ठिकाणी वचननामामध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी मी फक्त हायलाइटेड गोष्टी या ठिकाणी उल्लेख केला, कारण आपण जेव्हा हा वचननामा या ठिकाणी बघितलेला आहे बघितला असेल तर प्रत्येक बारीक गोष्टीचा विचार करून, प्रत्येक घटकाचा विचार करून, प्रत्येक समाजाचा विचार करून हा वचननामा आम्ही देगलूर वासियांसाठी, देगलूर शहराच्या जे शहरासाठी वासियांसाठी या ठिकाणी प्रसिद्ध करत आहोत. आणि मला विश्वास आहे की हा वचननामा बघितल्यानंतर जी काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी जी दूरदृष्टी ठेवलेली आहे की पुढील पाच वर्षामध्ये आपला देगलूर शहर कशा प्रकारचं असलं पाहिजे, निश्चितच हा वचननामा कोणीही देगलूर शहरातला एक सामान्यातला सामान्य नागरिक जरी बघितला तर त्याच्या अशा गोष्ट लक्षात येतील गोष्टी की बाबा हा वचननामा किती आवश्यक आहे आणि ह्याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत ते किती अत्यावश्यक या शहराला जी सेवा पुरणारे आहेत ते किती आवश्यक आहेत. आणि निश्चितच मला विश्वास आहे की देगलूर शहराला जे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जे उमेदवार दिलेले आहेत, नगराध्यक्ष ताई जे उमेदवार आहेत, जे लोकनेते आमचे मा कैलासवासी मसनाजी नि-, निलमवार यांनी जे देगलूर शहरामध्ये जे काम केलेलं आहे आणि देगलूर शहरासाठी जे आहुती त्यांनी दिलेलं आहे, निश्चितच त्या आहुतीचा विचार या ठिकाणी लोक करतील. आम्ही जे नगरसेवकांचे उमेदवार दिलेले आहेत, आताच मोगलाजी अण्णा ज्यांनी उल्लेख केला की सामान्य लोकांना या ठिकाणी काँग्रेस पक्ष.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.